सुटला सुटला बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. उजूला सुंदर गाडी पळते, आदेश पळतोय त्याच्यासोबत मल्हार आहे. इकडे देखील सुंदर गाडी पळते, जिगर सोबत प्रधान पळतोय. कोण होतो बिंजोरचा मानकरी? शेवटच्या शाला कोण बाजी मारणार? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. अतिशय सुंदर लढत झाली बघा. सुंदर गाडी पाहिली, भाल करांचा जिगर पाहिला, त्याच्यासोबत स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोणे वागणीकरांचा प्रधान पाहिला. आजच्या शर्तीमध्ये नव्याण्णवी शरद हंड्रेड व्हायला एक शरद बाकी आहे प्रधानची. या सीझनला नव्याण्णव शर्तीचा मानकरी व्हाईट गोल्ड डोणेकरांचा प्रधान.